नमस्कार, वंदना चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. swami vivekananda ग्रंथावलीतील भक्तियोगाचे वर्णन करताना स्वामी विवेकानंदांनी गुरू आणि शिष्य यांची लक्षणे सांगितली आहेत. या गुरुला ओळखावयाचे तरी कसे हे सांगताना swami vivekananda म्हणतात की सूर्याला उजेडात आणण्यासाठी मशाल पेटवावी लागत नसते, त्याला बघण्याकरता काडवातीची गरज पडत नाही. सूर्य उगवताच आपल्याला आपोआप कळून चुकते की सूर्योदय झाला आहे. तद्वतच जीवोद्धारार्थ लोकगुरूचे आगमन होताच आपल्या अंतरात्म्याला स्वाभाविकपणेच जाणीव होऊ लागते की आपल्यावर सत्य सूर्याचा उजेड पडावयास आरंभ झाला आहे. सत्य स्वतःप्रमाणे आहे. त्याचे प्रामाण्य सिद्ध करण्यासाठी अन्य कुणाच्या साक्षीचे प्रयोजन नाही. ते स्वयंप्रकाश असते. ते आपल्या अंतरीच्या अंतरी प्रवेश करते आणि ते समोर येताच अवघे जग असंदिग्धपणे घोषणा करते, हेच सत्य. ज्या आचार्यांच्या हृदयात ज्ञान आणि सत्य ही सूर्यप्रकाशासारखी प्रकाशमान असतात ते जगातील सर्वश्रेष्ठ महापुरुष होत. तेच जगद्गुरू होत. जगामधील अधिकांश लोक त्यांची ईश्वर म्हणून पूजा करीत असतात. परंतु यांच्या तुलनेने कमी प्रतीच्या आचार्यांकडूनही आपल्याला सहाय्य मिळणे शक्य आहे. पण ज्ञान देऊन आपले मार्गदर्शन करणाऱ्या गुरुला नीट आकळण्याइतकी अंतर्दृष्टी आपल्या ठाई नसते. म्हणून शिष्याप्रमाणेच गुरुलाही पारखण्याची काही लक्षणे आवश्यक आहेत. शिष्याची लक्षणे किंवा शिष्याच्या ठिकाणी आवश्यक असलेले गुण म्हणजे पवित्रता, ज्ञानाची खरी तहान आणि चिकाटी हे होत. अपवित्र हृदयाची व्यक्ती कदापि यथार्थ धार्मिक होणे शक्य नाही. धार्मिक व्हावयाचे असल्यास काया वाचा मनाने पवित्र झालेच पाहिजे. आणि ज्ञानतृष्णेसंबंधी म्हणावयाचे म्हणजे एवढेच की आपण जे इच्छितो तेच आपल्याला लाभत असते. हा अगदी चिरंतन नियम आहे आणि हे सनातन सत्यही आहे. ज्या वस्तूसाठी आपल्याला अगदी अंतरीची ओढ नसते ती आपल्याला मिळणे असंभाव्य होय. धर्मासाठी देखील खरी व्याकुळता असणे ही खरोखर मोठी कठीण गोष्ट आहे. आपण साधारणतः समजतो इतकी ती सोपी नाही. धर्मप्रवचने ऐकणे किंवा धार्मिक पुस्तके वाचणे म्हणजे हृदयात खरीखुरी तळमळ उत्पन्न झाल्याचे चिन्ह आहे असे मुळीच नाही. अंतःकरणात यथार्थ व्याकुळता निर्माण होऊन आपण स्वतःवर जोपर्यंत विजय मिळवू शकत नाही तोपर्यंत सतत प्रयत्न, अविराम साधना व आपल्या पाशव प्रकृतीशी निरंतर संग्राम आवश्यक होय. हे एक दोन दिवसांचे काम नाही, काही वर्षांचे किंवा काही जन्मांचे सुद्धा काम नाही. जन्मानुजन्म, शेकडो जन्म असाच संग्राम चालणे शक्य आहे. सिद्धिलाभ कुणाला अल्पकाळातच होणे संभवनीय आहे, परंतु तत्प्रित्यर्थ अनंत काळही जरी वाट पाहणे भाग पडले तरी त्यासाठी देखील तयार असणे आवश्यक आहे. जो शिष्य असा प्रयत्नपर होऊन साधनेस प्रवृत्त होतो त्याला यश मिळून अखेर सिद्धी लाभलीच पाहिजे, अशांना धर्मलाभ अवश्यंभावी. आता गुरुसंबंधी म्हणजे गुरुला शास्त्रांचे मर्म अवगत आहे किंवा नाही हे आपण पाहिले पाहिजे. जगातील सारेच जण वेद, बायबल, कुराण इत्यादी वाचित असतात, परंतु ते म्हणजे शब्दांचे ढीग उपसणे होय. वाक्यरचना, शब्दव्युत्पत्ती, भाषाशास्त्र प्रभृतींशी खेळणे होय. धर्माच्या सांगाड्याची शुष्क हाडे चघळत बसणे होय. जो आचार्य सदा शब्दामध्येच घुटमळत असतो आणि शब्दशक्ती ज्याच्या मनाला सहज भुरळ पाडू शकते तो शास्त्राच्या रहस्याला मुकतो. जो शास्त्राचे मर्म जाणतो तोच खरा धर्माचार्य. आचार्य श्री शंकरांनी आपल्या विवेकचूडामणीत म्हटल्याप्रमाणे शब्दजालम महारण्यम चित्तभ्रमणकारणम. शब्दांचा व्यूह म्हणजे हुबेहूब एखाद्या घोर अरण्यासारखा असतो. एकदा का आत शिरून त्यात अडकला की राहा मग आतच घोटाळत. चित्त भ्रमून जाईल आणि बाहेर पडण्याची सोय नाही. त्याचप्रमाणे वाग्वैखरी शब्दझरी शास्त्रव्याख्यानकौशलम. वैदुष्यं विदुषां तद्वत् भुक्तये न तु मुक्तये. म्हणजे काय तर नादमधुर शब्दयोजना, चित्ताकर्षक वक्तृत्व, शास्त्रवाक्यांचे तऱ्हेतऱ्हेचे अर्थ लावण्याची कुशलता इत्यादी सर्व प्रकार पंडितांच्या वादविवादाचे नि रसास्वादनेचे विषय होत. ह्या साऱ्यांच्या द्वारा अंतर्दृष्टीचा विकास होणे अशक्य. इतरांना धर्माचे दान देताना जे लोक या असल्या उपायांचा अवलंब करीत असतात ते केवळ स्वतःच्या पांडित्याचे प्रदर्शन करावयास हपापलेले असतात. जगाने आपली महापंडित म्हणून स्तुती करावी हीच त्यांची अभिलाषा असते. जगातील श्रेष्ठ धर्माचार्यांपैकी कुणी एकजणही याप्रमाणे शास्त्राचे तऱ्हेतऱ्हेचे अर्थ लावून इतरांना दीपविण्याच्या भरीस पडलेला तुम्हाला आढळून येणार नाही.
शास्त्रातील श्लोकांची व मंत्रांची हवी तशी ओढाताण करून त्यातून मनःपूत अर्थ काढण्याच्या फंदात पडतानाही ते कधी दिसणार नाहीत. सदानकदा शब्दांचा कीस काढीत बसणे किंवा त्यातील धातूंना वेठीस धरून मनसोक्त कोलांट्या मारणे वगैरेतही ते कधी रमावयाचे नाहीत. आणि तरीही तेच जगाला अतिउदात्त उपदेशांचे पसायदान देऊन गेलेले आहेत. ज्यांच्यापाशी जगाला सांगण्या शिकवण्यासारखे काही नव्हते अशांनीच एखादा शब्द निवडून त्यावरच कदाचित 3 खंडांचा भला मोठा जाडा ग्रंथ खरडण्याचे अचाट कृत्य केलेले दृष्टोत्पत्तीस येईल. तो शब्द बनला कसा, अगदी पहिल्यांदा त्याचा उपयोग कुणी केला, तो माणूस काय खातपीत असे, किती वेळ झोपत असे वगैरेसारख्या फारच महत्त्वाच्या मुद्द्यांच्या चर्चेने तो ग्रंथराज ठासून भरलेला असेल. आता गुरू आणि शिष्य यांची लक्षणे पुढील भागात बघूयात. Thank you.